सेव्हन स्टार न्यूज चॅनलच्या सातव्या वर्धापनदिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीनाथ देव देवस्थान ट्रस्ट, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. चेअरमन श्री चंद्रकांत दौलता पुजारी, विश्वस्त दिगंबर बळवंत पुजारी, पद्माकर बाबा पाटील, महादेव नारायण पुजारी सावकार, नंदकुमार शंकर भुडकर, भरत सखाराम पाटील, विजयकुमार किसन भांगे, सचिव श्री अरुण गणपती उपाध्ये, श्री बजरंग दामोदर पुजारी आणि कर्मचारी वर्ग. यावर्षी खरसुंडी सिद्धनाथाची नेलकरंजी मानेवाडी जकाईदेवी दर्यातील त्रैवार्षिक यात्रा 23 व 24 जानेवारी 2024 रोजी होणार आहे.